नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सत्याच्या मोर्चाचा मोठा परिणाम, दुबार मतदारांची नावं कमी करण्यासाठी मोहीम. मुंबईत उद्धव सेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेकाप, डावे पक्ष आणि इतर विरोधी पक्षांनी मतदारसंघातील घोळाविरोधात आणि मतचोरी विरोधात मुंबईत सत्याचा मोर्चा काढला होता. त्यावेळी विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला धारेवर धरले होते. या मोर्चानंतर शिंदे सेना, राष्ट्रवादीच नाही तर भाजपमधील अनेक नेत्यांनी सुद्धा मतदार यादीच्या शुद्धीची मागणी केली होती. दरम्यान राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी बीएमसीनं डुप्लिकेट नावाविषयी सूचना दिल्याचे आणि त्या आधारे 5 डिसेंबरपर्यंत कालावधी वाढवून देण्यावर विचार सुरू असल्याची माहिती दिली आहे. आयोगानं हा प्रकार गंभीर असल्याचं म्हटलंय. तर काँग्रेसच्या मुंबई अध्यक्ष आणि खासदार वर्षा गायकवाड यांनी धारावीचा मुद्दा समोर आणलाय. धारावीतील मतदारांना मुद्दाम दुसऱ्या वार्डमध्ये टाकण्यात आलं आहे. त्यामुळे मतदानाच्या दिवशी ते पोलिंग बूथपर्यंत, मतदान केंद्रापर्यंत पोहोचू नयेत यासाठी असे प्रकार होत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. मुंबईतील मतदार यादीत 11 लाख दुबार नावं असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्य निवडणूक आयोगानंच त्यावर शिक्कामोर्तब केलंय. एका व्यक्तीचं नाव तर मतदार यादीत 103 वेळा आलंय, त्यामुळे खळबळ उडाली आहे. दुबार मतदारांची नावं कमी करण्यासाठी 23 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत मोहीम राबवली जाणार असल्याचं समोर येत आहे.